ह्या धरणामध्ये आमच्या सगळ्या जमिनी गेलेल्या आहेत, तरी आम्हाला ह्या धरणाचा उपयोग अजून काय झालेला नाही. चार वर्षापासून ह्या धरणामध्ये पाणी साठा साचून बी आम्हाला शेतकऱ्याला ह्या पाण्याचा काहीच उपयोग होत नाही. धरण उशाशीन कोरड घशाची अशी आमची अवस्था झालेली आहे.
या प्रकल्पाला शासनाकडून एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये अठ्ठावीस पॉईंट पन्नास म्हणजे साडे अठ्ठावीस कोटी रुपयात प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे, प्राप्त झालेली आहे. आणि तदनंतर कामाला साधारणतः प्राथमिक कामाला सुरुवात झाली. धरणाचं काम साधारणतः पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. कालव्याचं काम प्रगतीत आहे आणि हा project दोन हजार पंधरापर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे.
वर्षी दोन हजार अकरापर्यंत अकराशे कोटी रुपये खर्च होऊनही या भा धरणाचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. जवळपास दहा हजार हेक्टरच्या वर सेलू, jintur आणि काही parbhani तालुक्यातील गावांना प कायमस्वरूपी पाणी पुरवठा करणारी जी काही व्यवस्था होती, सिंचनाचे सिंचन क्षमता होती, ती त्यामुळे उपलब्ध होऊ शकलेली नाही.
स्वरूपाचं लोअर दुधनाचा प्रकल्प आहे, ते मूळ त्याची किंमत सत्तावीस कोटीची होती, आज पंधराशे कोटीपर्यंत जाण्याची कारणं काय आहे? एवढा डिले होण्याची काय कारणं? जर ते लोअर दुधना झाला असता तर आज आणखीन बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला दिलासा मिळाला असता, त्या पाण्याचा उपयोग झाला असता. म्हणजे सत्तावीस कोटीचं धरण पंधराशे कोटी जाते म्हणजे आता ही किती विसंगती हे सगळं समजायला पाहिजे. चांगल्या प्रकारची धरणं, चांगल्या प्रकारची <clears throat> योजना ह्या ठिकाणी राबवून शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं समाधान मिळावं, त्याचा लाभ मिळावा अशा स्वरूपाची मानसिकता असताना देखील शासन मात्र ह्याच्यामध्ये सुद्धा राजकारण करतंय. त्यांच्या हिताचं काही असतं तिथं बरोबर ते project राबवण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार.